आहे, ही नेमकी काय आहे आणि आपला पूर्ण परिचय काय आहे?
माझे पूर्ण नाव दयावती निवृत्तीनाथ उपरेकर, वीरगाव बोराडा येथील मी सरपंच आहे. आणि आज सनद वाटप म्हणजे स्वामित्व योजना ही माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी ही सनद वाटप योजना केलेली आहे. तर आपल्याला ह्या योजनेचे फायदे आज सध्या 50 लोकांना ही सनद योजना वाटप होत आहे माझ्या गावामध्ये. आणि हे म्हणजे लोकांना फायदे म्हणजे त्यांच्या जमिनीचे मालकी हक्काचा पुरावा आहे त्यांच्या हे म्हणजे. आणि सनद त्यांचे अनेक असे फायदे आहेत. या मालकी हक्काच्या पुराव्याचे सनदेमध्ये धारकांचे नाव, क्षेत्र, नगर, भूमापन क्रमांक, चतुर्सीमे सुमानुसार नकाशा आणि सनद हा मालकी हक्काचा पुरावा असल्याने कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ दिलेला जाणार आहे. आणि सनद हा सनदेच्या आधारे आधारधारकाला पतपुरवठा संस्थेकडून कर्ज उपलब्ध होईल आणि सनदधारकाला शासनाच्या विविध आवास योजनेच्या मजुरींसाठी फायदा मिळेल. असे विविध प्रकारचे ह्या
या निमित्ताने तुम्ही जे लाभार्थी आहेत तुमच्या गावातील, त्यांना काय विनंती करणार आणि याची जी रूपरेषा आहे किंवा ते जे वितरित करणार आहात त्यांच्या प्रक्रियेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे त्यांना आता त्यांच्या मालकी हक्काचा जो पुरावा त्यांना उपलब्ध होत आहे आणि त्यांचे अनेक फायदे त्यांना घ्यायला पाहिजेत. आणि नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान त्यांना ह्या योजनेच्या माध्यमातून त्यांना हक्काचा पुरावा म्हणून त्यांना मिळत आहे आणि यांचे अनेक फायदे मिळत आहेत. त्यांनी त्यांच्या परिपूर्णपणे उपभोग घ्यावा असं मी त्यांना सांगू इच्छिते.